गावतळे रुखी भडवळे रस्त्यांच्या दुतर्फा गेल्या काही महिन्यांपासून घनदाट झाडी वाढल्यामुळे वाहन चालक आणि प्रवाशांना याचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. या झाडीमुळे रस्त्यांची दृष्टीआड स्थिती निर्माण होऊन अपघातांची शक्यता वाढली आहे आणि या परिस्थितीचं गांभीर्य ओळखून रुखी ग्रामपंचायतीचे सरपंच संदीप मांडवकर आणि ग्रामीण अध्यक्ष अनंत मांडवकर यांनी पुढाकार घेतला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली गावातील ग्रामस्थ व युवकांनी एकत्र येत श्रमदानातून रस्त्यांच्या दुतर्फा वाढलेली झाडं साफ करण्याचं काम हाती घेतलं आहे. या सामूहिक प्रयत्नांमुळे आता प्रवाशांना आणि वाहनधारकांना सुरक्षित आणि सुलभ प्रवासाचा मार्ग उपलब्ध झाला आहे. तर गावकऱ्यांनी या उपक्रमाचं मनापासून स्वागत केलं असून संबंधित बांधकाम विभागाने रस्त्याच्या देखभालीकडे लक्ष द्यावे, अशी मागणी देखील आता करण्यात आली आहे. हे कार्य यशस्वीपणे पूर्ण झाल्यानंतर सरपंच संदीप मांडवकर यांनी सर्व ग्रामस्थ व युवकांचे या ठिकाणी आभार देखील मानले आहे.